मुळा, पालक,
हा
चवळी स्टेशनच्या बाजूला लागलेल्या आहेत गटार लाईनीला.
हम्म
त्याही म ए त्या आणि त्याही महाग विकतात.
अरे म्हणजे लोक गरीब आहेत शेवटी, हा महाग विकतात. पण नमस्कार, मी Geeta Haldankar, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी आता एक त्या ताई आहेत पुष्पा नांदगावकर म्हणून, तर त्यांच्याबरोबर मी प्रवास करत होते.
कुर्ला
म्हणजे आम्ही आलेलो गोवंडीला आणि गोवंडीपासून पुढे आम्ही आता शिवडीला उतरणार, तर तिथे आम्ही पाहिलं, म्हणजे सहज माझं लक्ष गेलं बाहेर, तर भाज्या लावलेल्या आहेत स्टेशनच्या बाजूला अगदी. तर बघून थोडस म्हणजे गावी जसं भाज्यांची लागवड करतात तशी लागवड करताना दिसली, म्हणून म्हटलं थोडासा व्हिडिओ काढवा काढावा आणि तुम्हाला पण दाखवा दाखवावा. पण तुम्हाला माहिती आहे का, आता विचार करा, स्टेशनच्या बाजूला भाज्या म्हणजे या तिथे काय म्हणजे असं पाण्याची वगैरे व्यवस्था नाही, तर काय करतात, गटाराचं पाणी लावतात त्या भाज्यांना आणि त्याच भाज्या मग आपण घेतो विकत.
गटार लाईन.
आणि आपल्याला सांगतात काय की वसईवरून आलेली आहे, गावठी भाजी आहे, आणि आपण घेतो भाजी. म्हणजे आता आणि आपल्याला कळणार तरी कसं ना की ह्या भाज्या गटाराच्या पाण्यात वाढलेल्या आहेत. तिलकनगर स्टेशनच्या या साईडलाच आहेत त्या भाज्या. बाकी हे बघा इथे पण आहे पूर्ण भाजीच भाजी. मग मुळा, मेथी, पालक सगळी. बापरे, तिलकनगरच्या आधी आहे हे, तिलकनगर आहे, तिलकनगर आहे, तिलकनगर. भाजी खाणार काय मग तुम्ही आता असली? <laughs> काय नाही
मी खूप वर्षापासून बघते त्या भाज्या अशा गटारावर पाणी पाडलेल्या या पिकवलेल्या भाज्या.
काय हा ना, हा, मग गटारावर मग
हरेक ठिकाणी बघते मी आणि हेच लोक सांगतात वसईवरनं आलो, विरारवरनं आलो.
हा हा ना.
हो. अहो, हे ट्रेनच्या बाजूला ज्या भाज्या लावतात ना, पालक भाज्या, बे हे आपल्या मुळा, पालक, अ, चवळी, ह्या स्टेशनच्या बाजूला लागलेल्या आहेत गटार लाईनीला आणि तेच ते पिकवतात आणि तेच आप आमच्या इथे येऊन विकतात बाजारात.
हम्म हा हम्म हम्म तुम्ही तुम्ही घेता या भाज्या?
अहो, घेत होते याच्या आधी, आता कळायलापासून मी घेतच नाही.
आपल्याला काय सांगतात, वसईवरून आणल्या.
विरारवरनं आलो, वसईवरनं आलो, हा वसईच्या भाज्या आहेत अशा बोलतात.
हो ना. हा, इकडे आहेत पुढे, इकडे नाही, इकडे संपले.
हा, लागलेल्या पाहिल्यात ना.
काय म्हणता? हा
हा, तेच सांगते तुम्हाला. आणि सगळ्या गरीब बिचाऱ्या बायका घेतात, ज्या ज्यांना विरार वाटलं ना ऐकून वसईवरनं आले का त्या पटापटा घेतात.
हम्म हो ना.
हा, आणि त्यांच्या भाज्या संपतात मग.
हम्म या भाज्या कुठपर्यंत असतात? कुठपासून तुम्ही बघता?
टिळक टिळक नगर पर्यंत, गोवंडी, चेंबूर.
हा, तिकडे ना या भाज्या.
हो हो हो, तिथूनच स्टार्ट होतात त्या भाज्या.
हा. हम्म हम्म हम्म. इथे नाही कुठे. पण मला सांगा, तुम्हाला आवडतात की नाही पालेभाज्या खायला?
हो, पालक भाज्या तर सगळ्यांनाच आवडतात आणि त्या पौष्टिक पण आहेत, त्याच्यामुळे लोक.
मग पण हे आता गटाराच्या पाण्याने अजून पौष्टिक होतात ते.
पण आता ते पाहिल्यापासून तर पा पालक भाज्या मी खातच नाही.
<laughs> गटाराच्या पाण्यामध्ये अजून पौष्टिक.
हो, पण पा ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं ना.
आणि त्या इथून जवळ असल्यामुळे त्या ताज्या ताज्या पण.
हा, प्रत्यक्ष पाहिलं ना मी डोळ्यांनी ते.
मी तसं बघते पहिल्यापासून, पण आता म्हटलं तर इथे जवळपासच दिसते आपल्याला, म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवूया.
हा हा,
अजून बघूया आपण बाहेर कुठे आहेत का. नाही, आता इथे कुठे दिसत नाहीये.
नाही आहे, पण ते टिळक नगर पासूनच स्टार्ट होतात.
हो काय?
हा,
हा, म्हणजे कुठेही मुंबईच्या ठिकाणी, शहरा शहराच्या ठिकाणी जागा मोकळी दिसली की एकतर लोक घरं बांधतात, नाही तर मग हे असं काही नाही काही करत असतात. शेवटी लोक पण आता गरीब आहे जो तो, म्हणजे क्या रे, म्हणजे लोक गरीब आहेत शेवटी.
त्याही मग ए त्या आणि त्याही महाग विकतात.
हा, महाग विकतात, पण पोटासाठी लोक मग असा कामधंदा करतात. आता आपण त्यांना पण दोष देऊ शकत नाही ना. इथे पण जागा मिळाली तर कुठून तरी ते हे करतात. फक्त एवढंच आहे की ते जे पाणी वापरतात ते गटाराचं पाणी वापरतात, त्यामुळे थोडीशी घाण वाटते.
गटाराचं.
अं, किंवा दुसरं सांगायचं म्हणजे आता भाज्या आता कुठून कुठून येत असतात ना, मला एवढंच सांगणं आहे की त्या भाज्या व्यवस्थित बघा, कारण भाज्या आपण निवडताना पण त्याच्यात कधी कधी गांडूळ असतात किंवा हा किंवा अशा भाज्या तुम्ही हा स्वच्छ धुतल्या पाहिजेत, एवढंच सांगणं आहे.
गांडूळ बिंडूळ येतात, बरोबर आहे. कीड पण मिळते मीठ टाकून.
हा, मीठ टाकून स्वच्छ धुवा.
लावलाय बघा.
काय म्हणताय, स्टेशनचे ते मार्केट लावलंय?
हे बघा मार्केट लावलंय.
हा.
हे गटारच आहे ही.
हम्म.
त्या गटावर असा कचरा जमा करून आहे ना माती टाकली आणि तिथे ते लोक राहत आहे हे बघा.
हम्म. आहे ना,
हा.
शेवटी आपल्या भारतामध्ये गरिबी तर आहेच ना.
हो.
ठीक आहे, सगळ्या झोपड्याच आहे तिकडे.
हो. गटार लाईनीवर माती टाकून त्या लोकांनी कचरा टाकून बुजवलेला आहे.
हा. हम्म. आता इथे पण मोकळी जागा आहे, ते इथे घरं बांधली आहेत.
नाही तर हा नाला होता, पूर्ण ना, नाला होता.
हा.
सगळं माती बिती कचर घाण टाकून त्यांनी बुजवलेलं आहे.
हा, म्हणजे लोक काय करतात, जागा कुठे रिकामी राहायला देत नाहीत मुंबईच्या ठिकाणी.
नाही देत आहे. हो, गटार बुजवलाय तो नाला.
हे काय, हा, आणि त्याच्यावर घरं बांधली आहे.
हो.
क्या हुआ, मम्मी पापा नहीं है तेरे? स्कूल में नहीं जाता है? हाँ, क्या रे, क्या कर रहे है ट्रेन में?
अभी मुंह दिखाओ ना आपका.
इधर दिखा ना, तेरे मम्मी पापा नहीं है, स्कूल में नहीं जाता है? क्यों नहीं जाता है? पापा नहीं है और मम्मी है? इधर देख, इधर देख, और मम्मी, और तुमको डर नहीं लगता है? हाँ, आता त्याच्याशी बोलते तर तो लाजतोय.
तेच ना.
मगापासून ही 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 करून हसत होता.
कुर्ला आला ना.
नाही नाही, जीटीबी नगर आला तो, उतरला. त्यांची पूर्ण फॅमिली असते. वडाला रोड. चला, आता आपलं स्टेशन येईल. शिवडी, शिवडी, शिवडी. अहो, शिवडी स्टेशन येईल आता आपलं. चला, शिवडी. एस्केलेटरने वरती जाऊया. चला, झाली आपली गोवंडी टू शिवडी पिकनिक. <laughs> तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.